पश्चिम बंगालमधली निवडणूक यावेळची ही फार रंजक वळणावर आलेली आहे. यावेळच्या निवडणुकीचं सगळ्यात ठळक वैशिष्ट्य जर काय असेल तर ही निवडणूक बंगालमधल्या सर्वसामान्य महिलांनी हातात घेतलेली आहे. एरवी दबलेल्या पिचलेल्या अशा या सगळ्या महिला आता दुर्गा बनून ममता दिदी आणि त्यांच्या तृणमूल पक्षावरती अक्षरशः आग ओकतायत. या सगळ्यातून ममता दिदी कशा सावरणार हे बघायला हवं, पण सध्या तरी ममता दिदींनी या दुर्गांचा मोठा धसका घेतलेला आहे आणि या दुर्गेचं रूपांतर कालीत होणार की काय अशीही भीती तृणमूलला वाटती आहे. म्हणूनच यावेळची निवडणूक अधिक रंजक आणि कदाचित अधिक हिंसकही असू शकते. नमस्कार, गोजोस्कोपच्या आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, पश्चिम बंगालची निवडणूक यंदाची जी लोकसभेची निवडणूक आहे ती अत्यंत रंजक वळणावर आलेली आहे. पश्चिम बंगालमधलं संदेशखालीचं प्रकरण आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यावर खूप बोललंही गेलेलं आहे आणि संदेशखालीमुळे पश्चिम बंगालमधली निवडणूक बदलली असं म्हटलं जातं, पण त्यात तितकंसं तथ्य नाही. संदेशखालीसारख्याच अनेक घटना या पूर्वीच्या काळात घडून गेलेल्या आहेत, परंतु त्यावेळेला बंगाली समाजातून या तृणमूलच्या गुंडगिरीवरती फार मोठा काही विद्रोह झाल्याचं दिसलं नाही. संदेशखालीत ते पहिल्यांदा दिसलं. संदेशखालीतल्या महिलांनी तृणमूल काँग्रेसच्या दंडेलशाही विरुद्ध आवाज उठवला आणि तो इतका बुलंद केला की त्याचे हादरे हे ममता दिदींच्या सरकारला जोरात बसले. ममता दिदींनी ते सारवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु त्यात जराही यश आलं नाही. त्यातला किंगपिन शेख असेल किंवा अन्य लोक असतील तर ती सगळी गजाआड गेलेली आहेत. पण हे काही पहिलं प्रकरण आहे का? बघा, पश्चिम बंगालचे शिक्षण मंत्री होते पार्थो घोष, त्यांच्या घरात म्हणजे खोलीभर पैसे, खोली भरून असलेले पैसे तेव्हा मिळाले. त्यांची एक मैत्रीण तथाकथित किंवा अन्य प्रकरणं ही सगळी उघडकीस आलेली आहेत. महुआ मोईत्रा हे प्रकरणही आपल्याला माहिती आहे आणि अशाच लोकांना ममता दिदींनी या निवडणुकीत उमेदवारी पण दिलेली आहे. त्याच्यावरतीही जोरदार टीका होती आहे.
पण त्या टीकेला घाबरणाऱ्या ममता दिदी नाहीत. आणि सुरुवातीला त्यांचा जो काही चढास्वर किंवा जे काही रणरागिणी स्वरूप होतं ते गेल्या 8-15 दिवसात अचानक का विझलं असा प्रश्न लोकांना पडलेला होता. पण त्याचं उत्तर हे पश्चिम बंगालमधल्या 3 ठिकाणी, म्हणजे एक नक्षलबाडीचा परिसर आहे, दुसरं कूचबिहारमधला आहे आणि तिसरा मला वाटते कलकत्त्याच्या म्हणजे डायमंड हार्बरकडे जाणाऱ्या मार्गावरती असेल. त्या डायमंड हार्बर मार्गावरती तृणमूलच्या एका आमदारालाच बायकांनी इतका चोपला की तो आणि त्याचे समर्थक त्यांच्या गाड्या सोडून वाट फुटेल तिकडे पळून गेले आणि ते 8 दिवस बेपत्ताच होते. असंच कूचबिहार आहे किंवा उत्तर बंगालमध्ये आहे, तिथेही गुंडगिरी करणाऱ्या तृणमूल काँग्रेसच्या नगरसेवकांना बंगाली रणदुर्गांनी चंडीचा अवतार काय असतो ते दाखवून दिलं आणि इतकं हाणलं. या 3 घटना लागोपाठ घडल्यानंतर ममता दिदी आणि त्यांचा पक्ष अत्यंत सावध झालेला आहे. कारण इथे अशा सगळ्या प्रकरणांमध्ये म्हणजे आपल्या गुंडगिरी विरुद्ध सर्वसामान्य माणूस किंवा महिला अशा पद्धतीने उभ्या राहतात तेव्हा त्याच्यावर टीका करता येत नाही किंवा त्याचं राजकीय भांडवल हे करता येत नाही, हे ममता दिदी 100% जाणतात. बरं, ही भीती काही फक्त एकट्या ममतांना आहे असं नाही, उलट त्यांचे जे MLA म्हणा किंवा त्यांचे मंत्री आहेत ते अधिक सावध झालेले आहेत. म्हणजे ममता दिदींच्या सभा होत आहेत, सगळं होतंय, पण त्यांचे बाकी स्टार कॅम्पेनर्स सगळे गायब आहेत किंवा आम्ही काय करतो आहोत एवढंच ते काहीतरी सांगतायत. याला अपवाद फक्त ममता दिदींचा भाचा जो आहे अभिषेक बानर्जी, भाचा नाही सॉरी पुतणा आहे अभिषेक बानर्जी, तो डायमंड हार्बरमधून उभा आहे लोकसभेसाठी. आणि लोक तर सरळ म्हणतात तो सुशिक्षित गुंड आहे, त्याला हात लावणं तेवढं सोपं नाही. त्यामुळे अजून डायमंड हार्बरमध्ये तरी बंगाली रणदुर्गांनी या अभिषेक बॅनर्जीला अजून काही दुर्गेचं स्वरूप दाखवलेलं नाही आहे, पण तो दिवसही कदाचित फार लांब असणार नाही, कारण त्याची भाषा अजूनही तितकीच उद्दामपणाची आहे. पण या 3 ठिकाणी म्हणजे माझं एक निरीक्षण मी तुम्हाला सांगतो या निमित्ताने, आता विषय आहे म्हणून, बंगालमध्ये मागच्या वेळेला ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या तर त्या फार वेगळ्या, म्हणजे 77 जागा भाजपने जिंकल्या वगैरे सगळं आहेच, परंतु आपण सर्वसाधारणपणे ट्रेंड काय बघतो तर शहरी भागामध्ये भाजपला मोठ्या प्रमाणावरती मतदान होतं आणि तेवढं ग्रामीण भागामध्ये भाजप हा यश मिळवू शकत नाही, असं चित्र सर्वसाधारणपणे देशात किंवा राज्यात आपण बघितलेलं आहे. बंगाल हा त्याला अपवाद आहे.
बंगालमध्ये भाजपला ज्या 77 जागा मिळाल्या, अगदी हातावर बोटावर मोजता येतील एवढ्या जागा सोडल्या तर बाकी सर्व या बंगालच्या ग्रामीण भागातून मिळालेल्या जागा आहेत. म्हणजे भारतामध्ये नक्षलवादी चळवळीचा उगम जिथून झाला ती नक्षलबाडी ज्याला म्हटलं जातं, त्या नक्षलबाडी मतदारसंघामध्ये सुद्धा भाजपची एक महिला उमेदवार निवडून आलेली आहे आणि अतिशय सर्वसामान्य अशी ती महिला आहे. म्हणजे तिला काही पॉलिटिकल बॅकग्राऊंड आहे वगैरे असं काही नाही. अशा ठिकाणी भाजपची एखादी महिला निवडून येते, ती सुद्धा ग्रामीण भागामध्ये. बंगालचं बदललेलं स्वरूप खरं तर तिथेच स्पष्ट होत होतं. या वेळेला भाजपनी एक वेगळी आणि मोठी खेळी केली, ती म्हणजे संदेशखालीमध्ये रेखा पात्रा या अतिशय साध्या, ज्या महिलेला कसलंही पॉलिटिकल बॅकग्राऊंड नाही, आपण ज्याला सर्वसाधारणपणे गृहिणी म्हणतो, अशी ही गृहिणी संदेशखालीच्या अत्याचारामध्ये भरडली गेलेली होती. त्या गृहिणीलाच भाजपनी उमेदवारी दिली. पंतप्रधान तिच्याशी बोलले आणि बंगाली रणदुर्गांचा आत्मविश्वास त्या एका घटनेमुळं खरं तर दृढतर झाला आणि त्या सगळ्या बंगाली रणदुर्गा या ममता दिदींच्या सरकारला, त्यांच्या पोलिसांना जसाच तसं उत्तर देण्यासाठी सज्ज झाल्या. रेखापात्रांच्या उमेदवारीनी झालं काय तर हे, आणि इथे खऱ्या अर्थाने बंगाली निवडणुकीला वेगळं वळण लागलेलं आहे. अन्यथा आपण बघितलेलं आहे बंगालमधल्या निवडणुका म्हणजे हिंसाचार हे ठरलेलं गणित आहे. पूर्वीच्या काळी डावे पक्ष म्हणजे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हा अशाच हडेलहप्पीपणानं राज्याची सत्ता राखत आलेला होता. त्याला जशास तसं उत्तर देत ममतानी डाव्यांची गुंडगिरी मोडून काढली आणि आपली गुंडगिरी प्रस्थापित केली. या निवडणुकीमध्ये सुद्धा भाजप असेल किंवा अन्य डावे पक्ष असतील, विशेषतः ते नामशेष झाल्यातच जमाय, पण तरीही रेमनंट्स किंवा अवशेष आपण म्हणूया ते कुठे कुठे आहेत. काँग्रेस हाही जवळपास संपलेला पक्ष आहे, पण असे कोणी उभेच राहू नयेत आणि मतदान असं विरोधकांचं मतदान होऊ नये म्हणून दरवेळेला जे प्रयत्न केले जातात त्या प्रयत्नांना बंगाली रणदुर्गांनी दिलेलं हे उत्तर म्हणून या तीन घटनांकडे बघितलं जातंय. म्हणजे आता निवडणूक काळा म्हणजे मतदानाच्या वेळेला जर तृणमूलच्या गुंडांनी सर्वसामान्य माणसाला मतदान केंद्रावर येण्यापासून रोखायचा प्रयत्न केला तर त्याचं काय होईल, त्याची चुणूक बंगाली रणदुर्गांनी या तीन घटनांमधून दाखवून दिलेली आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने ममतांना म्हणजे धडकी भरलेली आहे.
एकतर केंद्र सरकारने आणि विशेषतः निवडणूक आयोगाने बंगालमध्ये मोठ्या प्रमाणावरती सुरक्षा दलं तैनात केलेली आहेत. पॅरामिलिटरी फोर्सेस असतील किंवा अन्य CISF वगैरे असं असेल, प्रत्येक मतदारसंघामध्ये उमेदवारांना आणि विशेषतः मतदारांना सुरक्षेसाठी योग्य त्या उपाययोजना केल्या जात आहेत. आपण बघितलं असेल तर सिलिगुडीमध्ये एक गेल्या आठवड्यामध्ये एक बॉम्ब सापडलेला होता, तो डिफ्यूज केला गेलेला आहे. म्हणजे हिंसाचाराचं मॉड्यूल हे सुरूच झालेलं आहे आणि ते होऊ नये म्हणून निवडणूक आयोग कसोशीने प्रयत्न करतोय. पण केवळ शासकीय यंत्रणांच्या बळावरती अशा घटना मोडून काढता येत नाही. स्थानिक लोकांनी, समाजाने त्यासाठी पुढाकार घ्यावा लागतो. बंगाली रणदुर्गांनी यावेळची निवडणूक अशा अर्थानं हातात घेतली आहे का, असा प्रश्न बंगालमधल्या या ताज्या 3 घटनांनी निर्माण झालेला आहे. म्हणूनच ममता दिदींचा आवाज गेल्या 15 दिवसात सौम्य झाला आहे आणि आता तो पुन्हा थोडासा वाढताना दिसतोय. अर्थात त्या झुंजार नेते आहेत, त्या अशा काही घटनांमुळे फार दबून जातील असं नाही, पण रेखा पात्रा असतील किंवा त्यांच्यासारख्याच साध्या साध्या गृहिणी असतील, आता त्या रस्त्यावर उतरून तृणमूलच्या गुंडगिरीला जशास तसं उत्तर देण्याची हिंमत दाखवत आहेत. हा बदलता बंगाल हा अधिक आश्वासक आहे असं मानायला हरकत नाही. आणि कॅस्केडिंग इफेक्ट काय असतो, बंगालमध्ये मागच्या वेळेला काँग्रेसला फार काही जागा मिळाल्या नव्हत्या. बेहरामपूरमध्ये अधीर रंजन चौधरी गेली 5 वेळेला ते निवडून आलेले आहेत. ते मागच्या वेळेला निवडून आले आणि लोकसभेमध्ये ते विरोधी पक्षनेते म्हणूनही नियुक्त झाले. काँग्रेसने त्यांना ती संधी दिली. याही वेळेला बेहरामपूरमध्येच अधीर रंजन चौधरी उभे आहेत. त्यांना काँग्रेसकडून फार काही म्हणावं असं बळ मिळताना दिसत नाहीये. अर्थात काँग्रेसची वाताहत आपण बघतोच आहे, पण ते बळ मिळताना दिसत नाहीये. तिथं ते एकटे लढत आहेत, पण तिथे त्यांच्या मतदारसंघामध्ये तृणमूलच्या गुंडगिरीला असंच चोख प्रत्युत्तर देण्यासाठी रणरागिणी रस्त्यावर उतरताना दिसत आहेत. त्यामुळे एका अर्थाने अधीर रंजन चौधरी थोडेसे आश्वस्त झालेले आहेत. अधीर रंजन चौधरींच्या पराभवाचा चंग जरी तृणमूलनी बांधला असला तरी चौधरींनी मतदारसंघ इतका उत्तम बांधलेला आहे आणि आता तृणमूलला विरोध करणारा हा रणदुर्गांचा एक काय म्हणतो आपण एक फौजफाटा इथे उभा राहिल्यामुळे बंगालमध्ये एक का असेना पण जागा अधीर रंजन चौधरीच्या निमित्ताने ही काँग्रेसच्या वाट्याला येईल एवढ्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. पण ते यश काँग्रेसचं असणार नाही, तर ते अधीर रंजन चौधरी यांचं असेल. गेली 5 टर्म्स ते निवडून आल्यानंतर आता 6व्यांदा त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न हा खरं तर होता पक्षाने वाऱ्यावर सोडून दिलेला आहे. दुसरीकडे ही एवढी गुंडगिरी आहे, तिसरीकडे भाजपच्या एकूण जो काही जोर इथे प्रचाराचा आणि एकूण आहे, तर अशा वेगवेगळ्या आघाड्यांवर हा एकटा लढणारा माणूस तो जर विजयी झाला तर ते त्याच्या नेतृत्वाचं यश असेल. अर्थात यावेळेला असं मानलं जातंय, म्हणजे डायमंड हार्बरमध्ये अभिजित बॅनर्जींना हरवणं तेवढं सोपं नाही, पण कलकत्त्यात म्हणजे कलकत्ता आणि परिसरातले जे नागरी सगळे मतदारसंघ आहेत तिथे आजही तृणमूल आणि ममतांचा होल्ड आहे. तो होल्ड भाजप यावेळेला मोडून काढणार की काय हे मात्र सर्वांच्या उत्सुकतेचा विषय राहिलेला आहे. बाकी उत्तर बंगाल असेल किंवा पश्चिम बंगाल जो इकडे बिहार किंवा झारखंडला लागून असलेला सगळा जो परिसर आहे, तर या भागामध्ये भाजपचा जोर मोठ्या प्रमाणावरती आहे. निवडणुका फार म्हणजे तिथलं मतदान फार आता लांब नाही आहे. बंगालमध्ये अद्याप तरी काही फार मोठा हिंसाचार किंवा तशा घटना आणि घडू पण नाही आहेत, पण तसं दिसत नाही आहे. ज्या दिवशी प्रत्यक्ष मतदान असेल त्यावेळेला त्याचं खरं उत्तर मिळेल. पण बंगाली रणरागिणींनी यावेळेला गुंडगिरीविरुद्ध कंबर कसलेली आहे एवढं मात्र नक्की. बंगालच्या निवडणुकीचं हे वेगळेपण आपण म्हणजे आपल्या लक्षात यावं म्हणूनच आजचा हा विश्लेषणाचा प्रपंच आम्ही केला. मित्रांनो, आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतं आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GoJoScope. धन्यवाद.